नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामा सर्वांना विचारत असतात, आता भंडाऱ्याची तयारी चांगली झाली आहे, आता फक्त भंडारा पार कसा पाडायचा ते बघा, व्यवस्थित पार पाडायचं, पांडुरंगाचं नाव घ्यायचं. इकडे आपण पाहतो रमेशची पत्नी सोनाबाई म्हणत असते, आपल्याला तळावर जायला पाहिजे, आपल्याला महाप्रसाद घ्यायला पाहिजे, प्रसाद खायला पाहिजे, मामांचीही सेवा थोडी केली पाहिजे, तळावर जाऊन काहीतरी करायला पाहिजे. तर रमेश म्हणतो, तुला परत चालू झालं का? मी सांगितलं आहे ना आता नाही जायचं, जायचं आहे पण ते कधी पैका घ्यायला, आणि आता मी काय येणार नाही बघ, आणि कसं बी मसाल्याचं मला पैसे घ्यायला जायचंच आहे तिकडे, ते जाऊ भंडारा झाल्यावर. रमेशची पत्नी म्हणते, अहो असं काय करताय, जाऊया आधी आपण, मामांचा मला आशीर्वाद घ्यायचा आहे, प्रसाद खायचा आहे. रमेश म्हणतो, अगं येडी का खुळी तू, सांगितलं तुला कळत नाही का, मी आता येणार नाही, जायचं उद्या जाऊ प्रसाद झाल्यावरती, मग पैकं घेऊ आणि येऊ घरी. सोनाबाई म्हणते, बरं ठीक आहे, जायचं म्हणता तर जाऊया, पण तिथं पैकं मागू नका. खरं तर मला काही आणू नका चालेल, पण मामांकडे पैकं मागू नका, त्यांच्यामुळं सर आपलं सर्व चांगलं चाललं आहे. आधी आपल्याकडे खूप देणं होतं, आता आपले थोडे पैकं राहत आहेत घरी, हे सर्व त्यांच्यामुळेच तर होत आहे. मसाल्याचा व्यापारसुद्धा चांगला चालत आहे, हे मामांच्यामुळेच झालं आहे. आणि आपणच त्यांच्याकडे पैकं मागायचं म्हणजे देवाला आपण पैकं मागायचं, हे मला तर बरोबर नाही वाटत. रमेश म्हणतो, तुला काय कळतंय का, काय बोलत आहेस तू, त्यांच्याकडे पैकं नाही मागायचं म्हणजे मी काय मसाला वाटायला बसलो आहे काय? आणि हे सर्व माझ्यामुळं झाले, त्यांच्यामुळं नाही. तिने काय केले आहेत, मी इथे राब राब राबतो, त्याचं काय? सोनाबाई सांगू लागते, अहो आपल्याला त्यांचाच आशीर्वाद आहे, त्यांनी जर आपल्या डोक्यावरून हात काढून घेतला तर मग आपलं फार अवघड व्हायचं, वाईट दिवस यायला वेळ नाही लागणार. तुम्ही असं वागू नका, त्यांना पैकं मागू नका. आणि सर्वांसमोर पैकं मागणं हे चांगलं वाटेल का तुम्हाला, बरोबर वाटेल का? रमेश म्हणतो, ते काय मला माहीत नाही, माझं पैकं मला मिळायला पाहिजेत बघ, आणि ते कष्टाचं पैकं आहेत आणि मला लोकांचे अजून देणं द्यायचे आहेत, मसाला आणायचा आहे, मग व्यापार कसा करायचा मी? तू म्हणतेस पैकं मागायचं नाही. सोनाबाई म्हणते, अहो आपल्याला पैकं येतील, कुठून पण येतील, पण मामांकडे तुम्ही मागू नका, हे काय बरोबर नाही. पुढे आपण पाहतो भंडाऱ्याला सुरुवात होते, सर्व लोक आनंदी असतात, पालखी निघते. इकडे आपण पाहतो रमेश व सोनाबाई दोघेही तळावर जाण्यासाठी निघालेले असतात.
सोनाबाई सांगू लागते, आपण मामांसाठी काहीतरी नेलं पाहिजे, त्यांना काहीतरी दिलं पाहिजे, एक नारळ द्यायला पाहिजे, धोतराचं पान द्यायला पाहिजे. तर रमेश म्हणतो, आता ते कशाला आणि ते काय गरज पडले नाही ते सगळं, आणि उगाच पैसे खर्च करायचं आणि त्यांना द्यायचं, हे मला नाही पटत. सोनाबाई म्हणते, अहो असं काय करताय, आपण त्यांच्याकडे जात आहे म्हटल्यावर काहीतरी द्यायला पाहिजे की, असं कसं जायचं? तर रमेश म्हणतो, मला काय ते सांगू नकोस बघ, मला काहीही न्यायचं नाही त्यांना आणि तुला बी नेऊ देणार नाही. रमेश सोनाबाईच्या हातामध्ये पाहतो, त्याच्याकडे एक गठ्ठडं असतं, त्याच्यामध्ये नारळ, धोतराचं पान वगैरे सर्व घेतलेले असते. ते पाहून रमेश खूप चिडतो व म्हणतो, तू आधीच हे सर्व घेऊन बसले आहेस का आणि उगाच म्हणत आहेस हे घ्यायला पाहिजे ते घ्यायला पाहिजे, हे सर्व ठेव इथेच, काहीही द्यायचं नाही, मला काय पैसे जास्त झालेले नाहीत. सोनाबाई म्हणते, अहो असं काय करताय, हे देऊ की, हे दिल्यानं काय होईल आपल्याला? रमेश म्हणतो, मला काहीही द्यायचं नाही म्हटल्यावर सांगितलेलं कळतंय ना तुला, द्यायचं नाही म्हणजे नाही, हे ठेव इथेच आणि चल माझ्यासोबत. तर सोनाबाई म्हणते, जर असं असेल तर मला यायचं नाही, जायचं असेल तर तुम्ही जावा, मी रिकाम्या हाती तिथे येणार नाही. आपल्याकडे आधी काही नव्हतं तेव्हा आपण असेच गेलो होतो, आता आपल्याकडे सर्व काही आहे, तर एवढं द्यायला काय होते मामासने? रमेश म्हणतो, मला द्यायचं नाही, हे सर्व मी माझ्या कष्टाने केले आहे, राब राब राबून केलं आहे आणि उगाच पैसे इकडं तिकडं उधळायचं का? तर सोनाबाई म्हणते, हे सर्व मामांच्यामुळंच झालं आहे चांगलं आपलं, आणि तुम्ही असं त्यांना द्यायला एवढं हे करत आहे, हे मला नाही पटत. तुम्ही जायचं असेल तर जावा, मी नाही येत. असे बोलून सोनाबाई खूप उदासी होते व खाली बसते. त्याला रमेश बोलू लागतो, आता काय झालं, चल जाऊया मग, तुला जे काही न्यायचं आहे ते ने म्हणस. सोनाबाई म्हणते, बरं ठीक आहे मी येते, पण तुम्ही तिथं वंगळसारखं काहीही वागू नका, मामांकडे पैकं मागू नका, तिथं जाऊ, नमस्कार करू आणि इकडे येऊ घरी. सोनाबाई सांगते, कसं आहे मामांस आपल्याला जोवर साथ आहे तोवर सर्व आपलं चांगलं चालेल. त्यांनी जर आपल्याकडून साथ काढून घेतली, डोक्यावरून हात काढून घेतला तर आपलं फार अवघड व्हायचं मग. रमेश म्हणतो, तसं काहीही नसतं, मी स्वतः राबत आहे, माझ्या कष्टाने मी करत आहे, म्हणून हे सर्व होत आहे. तू मामांना सारखं मध्ये घेत आहेस, मामा मामा करत आहेस, असं करू नको. पुढे आपण पाहतो, पुढे भंडाऱ्याची तयारी सुरू झालेली असते. सर्व लोक जेवण करत असतात. इकडे सोनाबाई व रमेश यांचं वाद अजून चालूच असतं. रमेश म्हणत असतो, चल आता जायचं नव्हं. तर सोनाबाई म्हणते, बरं ठीक आहे जाऊ, पण तुम्ही तिथे वंगळसारखं वागू नका म्हणजे झालं. रमेश म्हणतो, आता चल जाऊया, काय करायचं ते बघू आणि मला काय बोलायचं आहे ते मी बोलन तिथे गेल्यावर, तू त्याचं काहीही काळजी करू नकोस. सोनाबाई म्हणते, मला हेच भीती आहे तुम्ही काय बोलशीला आणि काय नाही ते.
इकडे आपण तळावर पाहतो, भंडारा पूर्ण व्यवस्थित पद्धतीने पार पडतं, सर्वांचं प्रसाद खाऊन होतं. पुढे पुष्पा म्हणते, मामा मी आता निघते. तर ती नवऱ्यासोबत निघायला तयार होते. मामा दिवाकरला सांगतात, हे बघ, तिला व्यवस्थित बघ, व्यवस्थित सांभाळ कर आणि कसलाही विचार करू नकोस, मनामध्ये काहीही आणू नकोस. आणि हे बघ दिवाकर, झालं गेलेलं सर्व विसरून जा, मनामध्ये काहीही आणू नकोस. आता इथून पुढं संसार तुमचं चांगला ठेव म्हणजे झालं. ही माझी लेकच आहे असं समज. दिवाकर म्हणतो, बरं ठीक आहे मामा, तुम्ही सांगशीला तसं वागन मी. पुढे मामा त्याला सांगू लागतात, हे बघ कसं आहे, इथं आलाय म्हणल्यावर तुमचं काहीतरी संचितच झालं आहे आणि ती सुद्धा खूप तिला भोगायचं होतं ते ती भोगली आहे. आता तिचे वाईट दिवस संपले आहेत, आता चांगले दिवस येणार आहेत, तुमच्या दोघांचे चांगले दिवस येणार आहेत आणि आता तुझ्या घरी लक्ष्मी येणार आहे. तुझ्या घरीसुद्धा सांग, सर्वांना सांग, आता ही लक्ष्मी होऊन तुझ्या घरी आलेली आहे, आता तुमच्या घरसुद्धा चांगलं चालणार आहे. दिवाकर म्हणतो, होय मामा, मी तसं सांगन घरी. पुढे आपण पाहतो, रमेश व सोनाबाई दोघेही तळावर निघालेले असतात. सोनाबाई रमेशला विचारू लागते, हे बघा, तळावर गेल्यावर तुम्ही पैकाबद्दल बोलू नका, मामांना काहीही विचारू नका, फक्त आपण मसाला दिलाय नव्ह त्याचं पैकं तुम्ही मागू नका म्हणजे झालं. रमेश म्हणतो, आता परत चालू झालं का तुझं? मी माझं बघतो काय करायचं ते, काय बोलायचं ते मी बघन, तू मला नको सांगूस आणि सारखं सारखं मला काय आठवून देऊ नकोस. पुढे रमेश म्हणतो, हे बघ कसं आहे ते मसाला आणि मी बघून घेईन, तुला काय करायचं ते तू कर, मी काय करायचं ते करन, मामांशी कसं बोलायचं ते मी बघन, तू मला काय शिकवू नकोस. तर सोनाबाई म्हणते, अहो असं का करताय, वाटलं तर मला काहीही घेऊ नका, दागिने घेऊ नका, लुगडं घेऊ नका, चालल, पण मामाचं तुम्ही पैकं मागू नका, त्यांच्याकडे पैकं मागू नका. कसं आहे ते देव आहेत आणि आपण देवांना पैकं मागणं, सर्वांसमोर मागणं ते काय मला बरोबर वाटेना झालं या, म्हणून तुम्हाला सांगत आहे मागू नका. तर रमेश म्हणतो, हे बघ, मला काय करायचं ते करन, मी कसं वागायचं ते वागन, मी सत्याने वागत आहे आणि जे काही खरं आहे ते मी बोलत आहे, तू मला अडवू नकोस. आणि कसं आहे, सर्व मी कष्ट करत आहे आणि तू फक्त उगाच मामा मामा करत आहेस. मामा काहीही केलेले नाहीत, त्याने फक्त नुसतं सांगितले होते की मसाल्याचा धंदा कर म्हणून, बाकी सर्व कष्ट तर मीच करत आहे नव्ह, आणि माझ्यामुळं सर सर्व झालं आहे. सोनाबाई बोलू लागते, अहो तसं नाही, त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे म्हणून हे आपलं सर्व चांगलं चाललं आहे, नाहीतर असं चांगलं चाललं नसतं. ह्या आधी तुम्ही किती कष्ट केलात पण आपल्याकडे पैकं थांबत होते का? तुम्हाला काम मिळत होतं का? हे सर्व मामांमुळे चाललं आहे.
रमेश चिडतो व म्हणतो, हे बघ, तुला यायचं असेल तर माझ्यासोबत चल तळावर, नाहीतर इथून तू घरी जा, नाहीतर इथं झाडाखाली बस, मी जाऊन येतो. उगाच माझं डोसकं फिरवू नकोस. आता तुला सांगितलं तेवढं कर. यायचं असेल तर नीट चल, नाहीतर थांब इथेच, मी जाऊन येतो. तसे बोलून रमेश बाहेर बाहेर पुढे चालू लागतो. सोनाबाई मागून ओरडू लागते, अहो थांबा, असं का करत आहे तुम्ही? इकडे तळावर आपण पाहतो, मामा सर्वांना सांगत असतात, हे बघा, भंडारा तर व्यवस्थित पार पडला आहे, सर्व चांगलं झालं आहे. तुम्ही सर्व लोकांनी खूप कष्ट केलेत, पांडुरंगामुळं हे भंडारा आपला चांगला व्यवस्थित पार पडला. पुढे मामा म्हणतात, हे बघा, आता तुम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे मलासुद्धा, त्याशिवाय भंडारा काय व्यवस्थित झाला असं म्हणता येणार नाही. त्यामुळे सर्वांनी जसं नाव घेईन तसं पुढे या आणि माझ्याकडून पैकं वगैरे घेऊन जावा. सर्वप्रथम मामा चिमाप्पाला बोलवतात. चिमाप्पा सांगू लागतो, मामा मला काय बी नको, नुसता एक मूठभर भंडारा द्या म्हणजे झालं. मामा म्हणतात, अरे ते तर देणारच आहे की मी, आणि पैकंसुद्धा घे. मामा त्याला थोडं पैकं, धोतराचं पान आणि थोडं भंडारा देतात. मामा असे सर्वांना एकेकांना नाव घेऊन बोलवतात व सर्वांना देऊ लागतात. पुढे मामा सांगू लागतात, हे बघा, भंडारा आता व्यवस्थित पार पडला आहे. तुम्ही सर्वांनी खूप कष्ट केलं, खूप राबलत आणि तुमचं हे वाया जाणार नाही, हे तुमचं पुण्याई आहे. पुढे आपण पाहतो, रात्र होते. रातच्याला रमेश तिथे येतो, म्हणजे तळावर येतो. हो सर्व लोक त्याला विचारू लागतात, काय रे रमेश, आत्ता आला आहेस, भंडारा सर्व झालं की? तर तो सांगू लागतो, होय, मला आत्ता टाईम मिळाला बघा. म्हणजे कसं आहे, घरी खूप कामं होतीत, मसाल्याची खूप कामं होतीत, त्यामुळे आत्ता टाईम मिळाला तसा आलो बघा. त्यावर चिमप्पा म्हणतो, अरे आधी तरी यायचं की, मग इथं थोडी सेवा करायची, सर्व चांगलं झालं असतं तुझं ना मग. रमेश बोलू लागतो, होय चाललं असतं, पण मला खूप कामं आहेत, घरी खूप काम पडले आहेत, ते सर्व सोडून कसं यायचं? दत्तू बोलू लागतो, ह्या आधी तुला काम होतं का रे? हे सर्व काम मामांमुळे झाले, हे लक्षात आहे ना हो तुला? दत्तू तसे बोलताच रमेश काहीही बोलत नाही, शांत राहतो. पुढे मामा त्याला विचारू लागतात, काय रे रमेश, सर्व झाल्यावर आला आहेस? रमेश बोलू लागतो, होय मामा, आत्ता टाईम मिळाला बघा, खूप कामं होतीत. मामा म्हणतात, बरं, मसाल्याचा व्यापार कसा चालू आहे? तर रमेश सांगू लागतो, खूप कष्ट आहेत मामा, त्यात खूप धावपळ होते माझी. मामा म्हणतात, बरं बरं, ठीक आहे. इथे हा आपला भाग संपतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहूया रमेश मामांना पैकं मागतो की नाही मागत.
त्यावर मामा त्याला काय बोलतील हे आपण पाहूया. आणि मामाने तर आधीच त्याचं पैकं दिलं आहेत, म्हणजे चिमप्पाला दिलं आहे. चिमप्पा ते स्वतःकडे ठेवून बसला आहे. म्हणजे दादू त्याला सांगितलेला असतो की ठेव, आपण भंडारा झाल्यावरती रमेशला देऊ, असे तो बोललेला असतो. हे मामांना समजल्यावर काय होईल आणि रमेश काय बोलणार आहे ते पाहू. पुढचा भाग पाहण्यासाठी विसरू नका, असेच जोडून राहावा. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you friends.